नमस्कार मित्रांनो आपण पाहत आहात Buldhana superfast आवाज बुलढाण्याचा. मित्रांनो आज आपल्याला एक अशी बातमी आहे. बातमी अशी आहे मित्रांनो की आपण पाहता प्रत्येक टोल नाक्यावर प्रत्येक टोल नाक्यावर पोलीस उभे असतात. आणि पोलीस हे प्रत्येक टोल नाक्यावर प्रत्येक लेन्समध्ये एक एक उभे असतात. आणि हे जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक वाहनधारका अडवतात. त्याला ऑनलाईन फाईन मारतात. कसल्याही प्रकारची चुकी काढतात वाहनधारकाची आणि त्याला म्हणतात तू गुन्ह्यामध्ये आहे. असं सांगून त्याला हजार रुपये दोन हजार रुपये असा फाईन मारतात. परंतु साताऱ्यातील एका युवकाने चक्क पोलिसांनाच कायदा शिकवला. आपण या व्हिडिओमध्ये या बातमीमध्ये बघू शकता.
चालू तू चालू ठेव रेकॉर्डिंग चालू ठेव. हे बघा मामा लोकांचा त्रास. प्रत्येक टोल नाक्यावर आहे बारकी गाडी बघितली अडवली.
सीट बेल्ट दोघांना सुद्धा कंपल्सरी आहे
साहेब कुठला नियम आहे?
सीट बेल्ट दोघांना सुद्धा कंपल्सरी आहे सांगतो की तुम्हाला पावती देतो मी रीतसर
कुठला नियम आहे खरं सांगा मला सांगा नाही रितसर पावती नंतर द्या. पहिल्यांदा इकडे घेतो मी साईडला. इकडे दाखवतो मी ते नंतर इकडे गिरे व्हिडिओ दे. हा, घ्या. इकडे मला सगळ्या गाड्यांना रितसर मला ना सीट बेल्ट हे दा- दाखवून द्या
बाकीच्या गाड्या तुम्ही सांगत नाही साहेब
हे घ्या साहेब तुमची गाडी आली समोर इकडे या. इकडे या. तुमच्या गाडीत कुठे सीट बेल्ट आहे? आमच्या दोन्ही गाड्या दोन्हीसाठी मला सीट बेल्ट हे करताय का? इथं तुमच्या गाडी इकडे आहे साहेब साहेब हे म्हणतात दोन्ही गाड्या दोघांना पण सीट बेल्ट कंपल्सरी आहे. हा कुठला नियम आहे? मग तुमच्या गाडीला आता तुम्ही तुम्ही तर आता इकडून आला. तुमच्या दोघांना सीट बेल्ट कुठे आहे?
ते इमर्जन्सी काम करून आले. तुम्ही इमर्जन्सी मध्ये सर्व्हिस मध्ये आहे का पोलीस डिपार्टमेंट इमर्जन्सी सर्व्हिस आहे.
अहो साहेब साहेब, तुम्ही ऐका ना.
तुम्ही मला शिकू नका साहेब.
मी मला पण ते सांगू नका साहेब दोघांना लागतो म्हणून
हा ठीक आहे तुम्ही ऐका हे इमर्जन्सी सर्व्हिस आहे. तुम्ही पोलिसांना विचारू शकत नाही की तुम्ही सीट बेल्ट का तुम्हाला पॉवर साहेब का ते साहेब पोलीस पोलीस ठीक आहे.
का विचारू शकत नाही? मी का विचार मी सामान्य नाय- नागरिक आहे मी विचारू शकतो हा.
हा विचारा मग त्याचं उत्तर हे आहे की पोलीस डिपार्टमेंट हे सर्व्हिस डिपार्टमेंट आहे आणि इमर्जन्सी आहे.
हा मग?
समजलं? तुमच्यापैकी ह्यांनी सीट बेल्ट घातला नव्हता.
हा साईडला घातला नव्हता.
एक फाईन हा फाईन बसेल तुम्हाला तर हे काय की माझ्याकडे
कशाबद्दल? नाही मला मला हे नको आहे मला हे मला रिसर लेखी पाहिजे आहे.
काढता की लेखी देतोय बघा तुम्हाला.
मला हे नको आहे मला रिसर लेखी पाहिजे आहे.
हा, हे काय की
माझी गाडी साहेब ही छोटा हत्ती आहे. हा ह्याला दोन्ही साईडला सीट बेल्ट असतो का साहेब?
छोटा आहे का कुठलं कुठलं हळू बोला हो मी हळू बोलतोय हळू बोलतोय ऐका बरं ऐका ऐका हो.
हे बघा, हे लांबून व्हिडिओ शूटिंग करत आलाय तिकडनं. म्हणजे हे हेच कामं करत बसतात काही
अहो साहेब आमच्या काल आम- आमचं हेच चालू आहे आता. उद्या आणि आता आरटी ऑफिसला मी हे द्यायला चाललोय मी निवेदन.
येस पावती देतो हजार रुपये फाईन बसेल हजार रुपये.
तुम्ही काय करायचं ते करा बघतो मी.
हो ऐका तुमची कुठले काय मला बात एमटी गाडी आहे.
ही समोर काय नाही मोकळी गाडी आहे. हा आता गाडी उमराला उतरून आलोय मी.
तुम्हाला पावती मारलेली आहे हजार रुपयाची हा? ठीक आहे तुम्हाला चलन देतो.
मला ते चलन वगैरे काय नको मारले ना तुम्ही ऑनलाईन?
येस डेफिनेट
हा मला पण बघायचं आहे ते. आणि इथं मला इकडे इकडे दाखवतो मी तुम्हाला.
मला ते
इथे दाखवा मला आता दुसऱ्या गाड्यांना सीट बेल्ट.
त्याच्यावर काय लिहिलंय बघा. तुम्हाला वाचता येतं का? हे बघा काय विदाउट सीट बेल्ट तुम्ही मला इकडे दादा तुम्ही सीट लावले की नाही त्यांनी?
इकडे ही कार चालली आता. इकडे इकडे या कारला दाखवा मला या सगळ्या गाड्यांना दाखवा साहेब. कुणी?
त्यांनी सीट बेल्ट लावले की नाही?
तुम्ही दु- अहो साहेब टेम्पोला दोन्ही साईडला सीट बेल्ट लागतो.
तुम्हाला बघा तुम्हाला ऑदर दॅन ड्रायव्हर ऐका without seat belt other than driver कळलं?
ते बघतो मी टाकले ना तुम्ही ना ठीक आहे हे आम्हाला पण.
रीतसर आहे.